मुंबई अहमदाबाद महामार्गावरील उड्डाणपुलाखाली मुले चोरणाऱ्या टोळीला पोलिसांनी अटक केली असून पोलिसांच्या चौकशीत आरोपींनी कल्याण येथून दोन मुले चोरल्याचं मान्य केलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी दोन मुलांची सुटका करून सहा जणांना अटक केली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की सध्या नवरात्रीचा उत्सव सुरू आहे. रात्रीच्या वेळी कासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे आपल्या कर्मचाऱ्यांसह गस्त घालत असताना मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील चारोटी उड्डाणपुलाखाली काही महिला व पुरुष हे वादविवाद करत असल्याचे दिसून आले. त्यांचे भांडण सोडवण्यासाठी व विचारपूस करण्यासाठी कासा पोलीस गेले. भांडण करणाऱ्यांमध्ये दोन लहान मुले होती. त्यांची पोलिसांनी विचारपूस केली असता ती कल्याणमधील असल्याचे त्यांनी सांगत आम्हाला सदरच्या माणसांनी फसवून येथे आणल्याची माहिती त्या मुलांनी पोलिसांना दिली. याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी कासा पोलिसांनी कल्याण महात्मा फुले पोलीस ठाण्यात संपर्क केला असता तेथे हरवलेली मुलं म्हणून त्यांची नोंद होती अशी माहिती मिळाल्यानंतर संबंधित मुले चोरणाऱ्या टोळीला कासा पोलिसांनी बेड्या ठोकल्या. सदर संशयित आरोपी पुरुष, महिला व चोरल्या गेलेल्या दोन मुलांना कल्याण महात्मा फुले पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असल्याची माहिती कासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे यांनी दिली. अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे विनोद गोसावी, आकाश गोसावी, अंजली गोसावी, चंदा गोसावी, जयश्री गोसावी आणि राहुल गोसावी असून ते सांगली जिल्ह्याचे रहिवासी आहेत. या संशयितांनी सूरज कुमार मिश्रा वय आठ वर्ष आणि सत्यम कुमार मिश्रा वय पाच वर्ष यांना कल्याण येथून फसवून आणण्यात आलं होतं. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाणपुलाखाली अनेक परप्रांतीय तसेच कचरा गोळा करणारे, भंगार जमवणारे आदी कामाच्या नावाने असंख्य नागरिक त्यांची ओळख नसताना राहत आहेत. त्यामुळे या भागात अशा अनोळखी नागरिकांकडून अनेक वेळा गुन्हे घडत असून पोलिसांनी याकडे लक्ष देणे आता गरजेचे आहे.